राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिरामध्ये जलसाक्षरता विषयावर गणेशपुर येथे व्याख्यान. वाशिम तालुक्यातील गणेशपुर येथे स्वामी विवेकानंद विद्यालय व महाविद्यालयतर्फे यशदा राज्यस्तरीय प्रशिक्षक प्रवीण पट्टेबहादूर यांनी यावेळी विद्यार्थ्यांना पाण्याच्या संदर्भामध्ये नियोजन व पाण्याचा जपून वापर व काटकसरीने करणे गरजेचे असल्याचे सांगितले.
मी प्रतिज्ञा करतो की
तसेच विद्यार्थ्यांना जलप्रतिज्ञा देखील देण्यात आली.
पाणी हे जीवन असून
यावेळी स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या वतीने प्रवीण पट्टेबहादूर यांचा सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार देखील करण्यात आला.
त्याचा वापर गरजेपुरता व काटकसरीने करेन.
INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
मी पाण्याचा अपव्यय व गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे, पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन. जय महाराष्ट्र. ठीक.